तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा सहाव्या दिवसात. तर आज आहे गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस, म्हणजेच आज सहावा दिवस आहे. तर उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन असणार आहे आणि आज गौरी मातेच्या इथे आपण खूप साऱ्या फुगड्या खेळणार आहे. देव करू आणि प्लीज आज लाईट नको जाऊ दे. काल लाईट गेली तरी पण आम्ही धिंगाणा घातला, ती गोष्ट वेगळी आहे, पण बाकीच्यांना पण नाही यायला जमलं ना, बायकांना वगैरे. तर आज लाईट राहू दे गणपती बाप्पा प्लीज. तर एवढा शेवटचा दिवस राहिला, एवढा चांगल्यापैकी साजरा करू दे सगळ्यांना. आणि मग आज फुगड्या, परत तो डान्स, झाकडी, हे ते सगळं काही असणार आहे संध्याकाळी. मी अजून रेडी नाही झाली आहे, मी आता फ्रेश वगैरे झाली, आता जेवण बनवते. जेवण झाल्यावरती मी आवरायला घेईन, मग मी साडी नेसेन, तर मी तुम्हाला दाखवेन रेडी झाल्यावरती की मी कशी दिसते. तर चला पटापट पटापट आवरून घेऊया आणि मग मी एकदा खाली फेरी मारून येईन, बघेन की मुलींनी खरंच साडी घातली आहे का. Because light गेली तर इव्हनिंगला काही अर्थ नाही आहे, फोटो नाही भेटणार, काही नाही. मग ते साडी घालून वर्थ नाही होणार. जर आता उजेडात काढली, जरी लाईट गेली तर आम्ही बाहेर काढू शकतो आउटला फोटोज अँड ऑल, लॉजिकवाला. तर मी सगळ्यांना तेच सांगितलं. आता बघू, चला पटापट आपण आवरूया आणि रेडी होऊया.
तर आज आहे शेवटचा दिवस गणपती बाप्पासोबत, म्हणजेच आज आहे सहावा दिवस. उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन होईल. आणि आज आहे गौरी मातेचं ते वावसा, जे कोकणात खूप छान रीतीने हे केलं जातं. तर हे सगळं असतं त्याच्यामध्ये. आता हे ह्यांनी करून देवाला दाखवलं, मग हे सगळे बायका जाणार खाली आणि त्या वौसा एकमेकींना पूजणार.
आणि मग यानंतर हा होता माझा लुक. जसं की मी तुम्हाला म्हटलं, मला प्रॉपर टेक घेता नाही आला, बट जे काही मी रील्स करत होती ते ह्याच लुकवरती बघा. ही साडी मी अचानक निवडलेली आणि ही आहे माझी छोटी बहीण श्रेया, जे आम्ही हे दोघींनी ट्रेंडिंग असलेले इंस्टाग्रामवरचे सॉंग्स थोडेफार केले डुएटमध्ये. चिकमो त्याची माळ या गाण्यावर आम्ही डान्स करत होतो आणि डान्स करता करता हळूहळू करून आमचा पूर्ण ग्रुप पोरींचा इन्व्हॉल्व झाला. तर सगळ्यांनी आम्ही मंगळागौर वगैरे एक रील केली. ती सगळ्या ह्या सगळ्या रील्स तुम्हाला इंस्टाग्रामवरती शिवानी मुंबईकर या पेजवर बघायला भेटतील. आणि अचानकच लाईट गेली गाईज, तर आमचा चॉप झाला. मग आम्ही तरीही मी हिंमत नाही हरली, मी बाहेर आले. मी बाहेर येऊन सुद्धा हे शूट केलं. त्यानंतर अख्खे ऑलमोस्ट सगळीजणं बघत होती, तरी पण मी ते दगडी खूप टोचत होते, तरी पण मी त्या पावसात हलका हलका पाऊस पडत होता, त्या पावसामध्ये मी करत होते रील शूट. मी म्हटलं की वाया नाही गेलं पाहिजे, because आम्ही already half of the take आतमध्ये घेतलेला घरामध्ये आणि अचानकच लाईट गेल्यामुळे आम्हाला हे सगळं बाहेर शूट करावं लागलं पूर्ण. तरी तुम्ही बघा, मतलब लाईट गेली तरी the josh is like on the hundred percent.
आणि नंतर म्हटलं की इकडे दगडींवरती नाचता येत नाहीये, म्हटलं रात जाऊया. आणि थोड्याच वेळात लाईट आली, मग आम्ही आलो आतमध्ये पुन्हा. आणि मग आतमध्ये आल्यावर पुन्हा एकदा टेक घेतलं. आणि डान्सचं बघाल तर मी वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच डान्स वगैरे करते. सो माझ्या गावी वगैरे सुद्धा सगळ्यांना माझा डान्स बिन्स पाहायला आवडतो. बट काही कारणांमुळे, काही कार्यक्रमांमुळे मला आता गावी जाता येत नाही जास्त. आत्ता यंदाही दहा वर्षानंतर मी गावी गेली आहे. तर म्हणून सगळे आवर्जून बघायला, सगळेजण आवर्जून शूट करायला वगैरे खूप मजा केली. म्हणजे शब्दात नाही उतरवता येणार असं काहीशी आमची मजा झाली यावर्षी गावी.
पर्यंत मंगळागौरचा कार्यक्रम झाला.
माहिती नाही, मी किती दिले
मी रेडी झालेले ते तुम्हाला दाखवायची विसरले नेहमीप्रमाणे, कारण पाऊस पडत होता आणि आम्ही घाईगडबडीत पळत पळत इथे आलो.
लास्ट गेलो लास्ट फक्त.
तर आता आम्ही थांबले भजनासाठी. भजन झाल्यावर मग आम्ही फुगड्या खेळणार, मग परत कालसारखंच झाकडी वगैरे खेळणार.
हे माझं नाही ना आलं. टेन्शन नको.
आणि बडबड कमी करू नको जराशी. तर भजन झाल्यावरती फुगड्या खेळू, मग परत ते कालसारखंच धिंगाणा करू आणि मग अशाच आमचा आजचा सहावा दिवस पण संपेल.
कोणाचं आहे?
आणि उद्या गणपती बाप्पा जाणार, तर उद्या आमचा विसर्जन ब्लॉग असणार आहे शेवटचा, सातवा.
हम लोग को मिलेगा.
बारा वाजून गेलेत आणि बडं सेलिब्रेशन चालू झालंय. सुदेश बारसकरांचा वाढदिवस आहे.
आज भावाचा बर्थडे आमच्या. तुम्ही लोकांनी लवकर घरी जावा.
पार्थ बारसकर यांनी केक आणलाय. बघा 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 बघा. चलो
Happy birthday. Thank you नहीं बोलने का, तीन लोगों की मदद करने का.
उन तीनों को बोलो आगे और तीन की मदद करें.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high. Feel the heat bajo el sky. Baila, baila, sin parar, shake.
आपण बोलूया.
काय बोलायचं बोलायचं हे हॅपी दिवाळी.
One two three go.
बघते ना थोडा आवाज कमी कर.
Shivani, ए शिवानी.
अरे बंद उलट. अरे या साईडला ना तुम्ही सगळे सगळे या साईडला या.
सगळीकडे
अरे
वाईड अँगल आहे, वाईड अँगल आहे.
हे सुरात बोला, सुरात.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, Sidhu. Happy birthday, Sidhu. Happy birthday,
Happy birthday, happy birthday, Sidhu Barsha.
ए, ए, दीदी, तिथे हा बसलो वाटतंय.
हे कापलाय का?
ए, त्याला ब्रश करा, दात घासतो का नाही?
हे ठेवा. नाहीतर हे हे घे शिवानी.
अजून पुढे पुढे अजून बोल ना पुढे, तेव्हा व्हिडिओ चालू आहे दादा.
आता
बोल ना अजून काय.
तू डोळे पुस पहिले, रडू नको, डोळे पुस.
नाही, उद्या, उद्या, उद्या.
बसले. लास्ट भजन गणपतीची वाट बघता बघता सगळे ऑलमोस्ट झोपतायत. मला पण झोप आली खूप. पण हे लोक भजन संपवतच नाहीयेत अजूनपर्यंत. लाईक सिरियसली थांबा, म्हणजे तुम्ही थांबवलं तर ऍटलिस्ट आम्ही खेळू. It is like two thirteen, it's almost two thirty व्हायला आले तरी यांचं भजन थांबत नाहीये. असंच सगळे वैतागून घरी चाललेत एक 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 एक. बायका मुली. एकतर आम्ही बाहेर बसलोय तर आम्हाला मच्छर पण चावतात. सो
वैताग आलाय खूप.
तर गाईज, अशा प्रकारे माझा वाद झाला खाली आणि त्या लोकांनी खूप टाइमपास केला म्हणून मला राग आला आणि मी सोडून वरती आले फुगड्या सोडून. असंही काहीच मूड नाही राहिला आता फुगड्या खेळायचा. सो मी फुगड्या सोडल्या आणि वरती आले. आता मी झोपते आणि अशा प्रकारे आपला आजचा सहावा दिवस संपलेला आहे. तर आपण भेटूया उद्या सातव्या दिवसात, म्हणजेच विसर्जन ब्लॉग. तर चलो, आतासाठी बाय बाय, गुड नाईट.